दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या वाडी रत्नागिरी येथील ग्रामपंचायतीची निवडणूक रविवार दिनांक चोवीस मार्च रोजी होत आहे. ज्योतिर्लिंग ग्रामविकास आघाडी दादर्णे पॅनलने सुरुवातीपासूनच प्रचारामध्ये आघाडी घेतली. प्रचाराच्या अखेरच्या दिवशी आघाडीतर्फे पदयात्रा काढण्यात आली. पॅनेल प्रमुख विष्णुपंत दादर्णे यांच्या निवासस्थानापासून या पदयात्रेला सुरुवात झाली. गावातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आलेल्या या पदयात्रेमध्ये शेकडो कार्यकर्ते, नागरिक सहभागी झाले होते. श्री ज्योतिबा मंदिरानजीक या पदयात्रेची सांगता झाल्यानंतर प्रचारसभा पार पडली. या सभेमध्ये अजित भिवदर्णे, तुषार झुगर, डॉक्टर रिया सांगळे, दीक्षा दादर्णे यांची भाषणे झाली.
पूर्वी दोन हजार चौदाच्या ज्या इलेक्शनला जे मताधिक्य दिलं त्यापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून द्याल हे मी आशा व्यक्त करतो. तसेच आमचे जे उमदं नेतृत्व कुमारी दीक्षा दत्तात्रय दादर्णे तिला प्रभाग चार मधून सर्वात जास्त मताधिक्य मिळेल याची मी ग्वाही देतो. सर्वांचं जे लक्ष लागलंय ते प्रभाग चार मध्ये, आणि मी बोलून दाखवणार नाही, सोमवारी करून दाखवणार. विजयाची रंगपंचमी खेळणार म्हणजे खेळणार. आपल्या दीक्षा दत्तात्रय दादर्णेंना एक ते संधी द्या, खरोखर ती त्या संधीचं सोनं करत मी अशी तुम्हाला ज्योतिबा चरणी ग्वाही देतो.
रस्ते असतील, गटारे असतील, डांबवल्या बल्ब बदलून एलईडी लावायचे असतील, हे करायची ताकद, विश्वास आणि इच्छा फक्त आमच्या दादर्णे पॅनलमध्ये होती आणि त्याने ते करून दाखवलेलं आहे. नवीन वसाहत असो, ठाकरे मिटके गल्ली असो, दलित वसाहत असो, कधी नाही ते दानेवाडीत सुद्धा आम्ही काम केले. तिथं जाऊन स्वतः बघा, कागदी गोडी नाचवू नका, आम्ही हे करणार ते करणार. ज्या देवळांचं साहेबांनी सांगितलं होतं की देवळात कोणी राजकारणाचा विषय करू नका, पण गेली दहा वर्ष तिथं सगळ्यांनी माहिती आहे कुठला खावण्या उभा राहिला तो. कुठला पण अधिकारी असते, देवस्थान कमिटी असते, गावकरी याच्यात समन्वय साधायचा आणि वेळी तिथल्या तिथं गार करायची ताकद कुणात आहे? तुषार जुगार. त्यासाठी घरात बसून मी ह्याला फोन केला, मी त्याला फोन केला असं कुणीही सांगायची गरज नाही. कधी पण या, मला कुठल्या फोनची गरज नाही.
तुमच्या पाठिंब्यामुळे आणि आशीर्वादामुळे मला गेल्या पंचवार्षिकचं ग्रामपंचायतचं नेतृत्व करायला मिळालं. त्याची विकास कसा झाला, काय झालं हे तुम्ही बघताय प्रत्यक्ष डोळ्याने. म्हणूनच तर मी तुम्हाला सुजाण म्हटलंय, कारण आत्ताचा नागरिक त्याला काही सांगावं लागत नाही, तो स्वतः बघतोय आणि तो बघत आहे आणि त्याचं मत कसं द्यायचं हे तुम्ही दाखवून द्यायचंय. गेल्या पाच वर्षामध्ये काम करत असताना आम्ही सर्वांगीण विकास व विकास कामं जेवढी जास्तीत जास्त करता येतील आणि नागरिकांना त्याचा कसा लाभ घेता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहिलो.
माननीय दादर्णे साहेब यांचं मार्गदर्शन मिळालं, माननीय दत्तात्रय दादर्णे यांची साथ आणि माझे सर्व सहकारी ग्रामपंचायतचे यांच्या साथीनंही केलेले आहे. मी काही एकटीनं करू शकत नाही. फक्त शिक्षणाचा जो फायदा झाला, शिक्षणामुळे हा तुम्हाला विकास दिसायला लागलाय किंवा पूर्वी जे चित्र होतं आणि आताचं चित्र याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसत आहे. आणि हे करताना आम्ही सतत गावाचा विकास, गावाचं नाव मोठं करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तीन दिवस आड का असेना आम्ही सुरळीत आणि मुबलक पाणी पुरवठा देत आहे आणि नवीन योजना कार्यान्वित झाल्यानंतर गावाला नियमित चोवीस तास पाणी मिळणार आहे. आमच्या उमेदवाराला जे युवा नेतृत्व आहे त्याला तुम्ही संधी द्यावी, त्याचं आम्ही नक्कीच सोनं करून आणू. कोणताही प्रश्न हा अरेरावीने सोडवता येत नाही, त्यासाठी सुसंवाद, चर्चा लागते आणि त्याच मार्गावरून जाणारे आमचं सर्व पॅनल आहे. या सर्वाची पोचपावतिका म्हणून ग्रामपंचायतला दोन हजार अठरा एकोणीसचा यशवंत ग्रामपंचायत प्रथम क्रमांक पंचवीस हजारचं बक्षीस जिल्हा परिषदचं मिळाले. तसंच मला यशवंत सरपंच पुरस्कारही मिळालेला आहे. साधे ज्योतिबाची यात्रा असली तरी सुद्धा पुजारी आणि गावामध्ये संबंध एक मध्य साधायचा जो दुवा असतो तो सरपंच म्हणून असतो. त्यामुळे सुशिक्षित उमेदवाराला आपण संधी द्यावी. कुठची माहिती नसताना म्हणजे आरोप करू नये, कारण आरोप करताना आधी माहिती घ्यावी मगच आरोप करावे. विरोधकांनी आमच्याकडे एक बोट दाखवताना एवढं लक्षात ठेवा की स्वतःकडे चार बोट आहेत आणि आधी आम्ही आधी करून दाखवतो मगच बोलवतो.
सगळ्यात पहिल्यांदा मी तुमच्या सर्वांचे आभार मानते, कारण गेली तीस वर्ष तुमच्या या उपस्थितीमुळे आपण अनेक मैदाने मारले आणि उद्याचेही मैदान आपणच मारू असा विश्वास आहे माझा. आणि तुमची ही उपस्थिती आजच्या या राजकीय घडीला, या गावातल्या स्थिती, स्थितीला योग्य प्रत्युत्तर ठरेल असाच विश्वास माझा आहे आणि तो योग्यच ठरणार आहे. लोकसेवा करण्यासाठीच मी शिक्षण घेत आहे आणि मला असं वाटलं की यातून जर आपल्या आपल्याच लोकांची आपल्याला सेवा करण्याची संधी मिळत असेल तर ती स्वीकारायला काय हरकत आहे, म्हणूनच मी ती संधी स्वीकारली आहे. प्रिया मॅडमांवर आपलं आपण टाकलेल्या विश्वासाला त्यांनी अगदी साधेचं काम केले आणि जर ही विकास गाडी अशीच पुढे न्यायची असेल तर ड्रायव्हर हा प्रशिक्षित असलाच पाहिजे. आणि जर या गाडीचं ट्रेनिंग तुम्ही माझ्या हातात दिलं तर त्याला मी नक्कीच सार्थ ठरवणार, हे खरं सांगते. असं बोलून दाखवणार नाही मी हे करेन मी ते करेन, पण तुम्हाला मी नक्की सांगतो माझ्या शिक्षणाचा, माझ्या बुद्धीचा जितका जास्तीत जास्त वापर फायदा या गावासाठी करता येईल त्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील असेल. मी एक गोष्ट सांगण्याची खूप लहान आहे ज्यांनी हे विधान केले, पण मला, मला त्यांना एकच सांगणं, एकच विनंती आहे, मंदिराचा जे प्रश्न आहे त्याच्यावर मतांचा जोगवा मागणं खरंच बंद करा. कारण मंदिर मंदिराची प्रतिष्ठा, अस्मिता आपल्या सगळ्या गावकऱ्यांसाठी खूप महत्वाची आहे आणि त्याच्यावर असा मतांचा जोगवा मागणं खरंच योग्य नाहीये.
कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह किरण मस्कर, कोतोली.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.